Durgaskitchen चॅनलमध्ये आज आपण शिळ्या भाजीचा इतका छान वापर करणार आहेत ना, त्याच्यापासून हे सुंदरसं आपण सँडविच बनवणार आहेत. आणि तेही सँडविच ना तंदूर सँडविच आहे. याचा आवाज आहे का? आणि याच्यामध्ये ना मेन म्हणजे तंदूरला जे मॅरिनेशन लागतं ना ते करून ठेवायची काहीच गरज नाही. इन्स्टंट हे आपलं सँडविच बनणार आहे. विश्वास वाटत नाही ना? चला तर चालू करूयात आपण. आता याच्यातनं महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण पनीर घेतलं आहे. एक चतकोर कप हे पनीर असेल. त्याला आपण क्यूब केलं नाही, त्याला आपण ग्रेट केलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण चीज घेणार आहे. चीजमुळं खूप छान याच्यामध्ये फ्लेवर येतो. चीज क्यूब असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता किंवा चीज स्लाईसही घेऊ शकता किंवा चीज स्प्रेड जरी असलं तरी तेही चालेल. याच्यामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट जाईल हा तंदूर मसाला. थोडंसं याच्यापुरतंच आपण मीठ घालणार आहेत, अर्धा चम्मच याच्यात तिखट घालणार आहेत आणि ही उरलेली आपली ना बटाट्याची भाजी घालणार आहेत. सकाळी मी चपाती आणि हे बटाट्याची भाजी केली होती, ते माझ्याकडे खूप सारी उरली. चला तर काहीतरी नवीन म्हणून हे ट्राय केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे हे दही आहे. या दह्यामुळे ना सर्व आपली रेसिपी ट्विस्टेड होते. एक छानसा तंदूरचा फ्लेवर याला येतो, कारण सगळे तंदूरचे इन्ग्रेडियंट्स हे दह्यामध्ये मॅरिनेशन केले जातात. त्याच्यामुळे छानसं आपण याला ना मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं. असे ब्रेडची 4 स्लाईस घेतले. आत्ता याच्यात आपण थोडेसे पुदिन्याचे पत्ते आणि कोथिंबीरही वापरली आहे. आता या ठिकाणी मी बटरचा वापर नाही करत, हे आपलं तूप आहे. कधी तुपापासूनही हे स्लाईस बनवा, खूप छान याची टेस्ट येते. दोन्ही साईडला आपण याला तूप लावून घेतलं आणि हे जे बॅटर बनवलं होतं ना आपण, ते याच्यावर आपण स्प्रेड करणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही थोडासा ना तंदूर मसाला आणि थोडंसं दहीचं मॅरिनेशन करून दोन्ही ब्रेडच्यावरही ते सॉस म्हणूनही लावू शकता तुम्ही. पण मी या ठिकाणी प्लेनच लावणार आहे, कारण ऑलरेडी आपल्या याच्यामध्ये तंदूर मसाल्याचं प्रमाण जास्तच आहे. दोन्ही ब्रेड छानशी फिल केले आहेत आपण या बॅटरनं. आता त्याच्यावर आणखीन एक ना रिकामावाला हे ब्रेड स्लाइस ठेवूत, याच्यावरही ठेवूत. आणि या ठिकाणी तुम्ही एका ब्रेडला चीज स्प्रेडही लावू शकता किंवा टोमॅटो सॉसही लावू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे याला तुम्ही ना वेगवेगळ्या प्रकारे सर्व करू शकता तुम्ही. एक आपण ना डोशाचा तवा घेतला, त्याच्यावर छानसं तूप टाकून घेतलं. दोन्ही ब्रेडचे स्लाईस याच्यावर ना मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एका साईडनं भाजलेले आहेत, त्याला आपण ट्विस्ट करूत. आता छानसं प्रेस करून ना याला छानसं भाजून घ्यायचं, जेणेकरून ना हे बॅटर दोन्ही ब्रेडला चिटकून ना म्हणजे जेव्हा त्याला आपण याची बाईट खायला जाऊत ना हे पडणार नाही खाली. आता या ठिकाणी तुम्ही कच्ची या ठिकाणी शिमला मिर्च, कच्चा कांदा किंवा कच्चा टमॅटोची स्लाईसही तुम्ही घालू शकता, पण हे प्लेन अप्रतिम लागतं. वरून आणखीन एक एक थोडा थोडा चम्मच तूप घालायचं. तूप घालताना हलगर्जीपणा करू नका, भरपूर घाला. त्याच्यामुळं छानसा वासही येतो, स्वादही लागतो आणि क्रिस्पीपणा होण्यासाठी मदतही होतं. हे आपले ब्रेडचे स्लाईस तयार आहेत. याची कटिंग करूत आपण आणि खायला तयार आहेत हे. अशी अप्रतिम डिश कुणालाही वाटणार नाही. याच्यात ना मॅरिनेशन केलं नाही आपण, ना टाईम वेस्ट केला नाही आणि उरलेल्या भाजीचा छान आपण उपयोगही केला. आहा, आवाज बघायचा, क्रंच अप्रतिम आलेला आहे. खाताना तुम्हाला जराही वाटणार नाही की हे सँडविच आपण असं काहीतरी ट्विस्ट करून केलं असेल ते. हे नक्की नक्की सँडविच बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.